श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असणारच, कारण तुमचे तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी देण्यासाठी मी इथं आहे. पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दोन हजार सव्वीसमध्ये ज्या गोष्टी घडणार आहेत त्या तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह घडाव्यात, नकारात्मक ऊर्जा तुमच्या आयुष्यातून निघून जावाव्यात. एक आशा, आकांक्षा, अपेक्षा जर असतील तर या दोन हजार सव्वीसच्या वर्षामध्ये कंप्लीट होऊ देत. नकारात्मक ऊर्जा तुमच्या आयुष्यातून निघून जाऊ दे. करणी बाधा वगैरे काय असेल तर पूर्णपणे ते निघून जाऊ देत. दृष्ट होत असेल किंवा नजरबाधा होत असेल, कोणी करणी धरणी करत असेल न वाईट शक्ती तुमच्यावरती टाकत असेल तर ती पूर्णपणे निघून जाऊ दे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. चला आपण आता आपल्या टॉपिककडे वळूया. धनुराशीसाठी आपण रिडिंग करणार आहोत, पण त्यासाठी मी आधी सांगू सांगू इच्छिते की दोन हजार सव्वीसचं हे वर्षभर जर तुमच्यासाठी बघायचं म्हटलं तरी दोन हजार सव्वीसच्या या वर्षामध्ये तुम्हाला जर काही गोष्टी नोटीस करून ठेवायच्या असेल तर तुम्ही आत्ताच वही आणि पेन घेऊन बसा आणि प्रत्येक गोष्ट नोटीस करून ठेवा. शुभ वार, शुभ दिवस, शुभ शुभ अंक, अशुभ अंक, कल रंग कोणता, अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते तुम्हाला लिहून घ्यायच्या आहेत. आणि कॅलेंडरवरती बारा स्टिकर आणायचे आहेत. बारा स्टिकर छोटे छोटे इतके इतके एवढे छोटेसे असतात ते आकाराचे छोटे आणायचे आहेत आणि प्रत्येक कॅलेंडरवरच्या बारा पानावरती बारा स्टिकरवरती ते लेबल चिकटवून द्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक कॅलेंडरचा महिना ओपन केल्यानंतर तुमची एनर्जी तुम्हाला दिसली पाहिजे की कोणत्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी नि ह्या महिन्यामध्ये करायच्या नाही आहेत. ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या पूर्णपणे फॉलो करायच्या आहेत. कोणता महिना चांगला आहे, कोणता महिना चांगला नाही आहे, हे सगळ्या गोष्टी नोटीस करून ठेवायचं आहे. आणि ज्यावेळी तुम्ही कॅलेंडर नवीन वर्षाचे आणाल तेव्हा प्रत्येक पानावरती छोटे छोटे स्टिकर आहेत ते चिकटवून द्यायचे आहेत आणि त्याच्यावरती जे जे माहिती मी सांगितलेली आहे, टिप्स सांगितलेले आहेत, ज्या गोष्टी दोन हजार सव्वीसमध्ये फॉलो करायच्या आहेत ते त्याच्यावरती लिहून द्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. धनुराशीसाठी येणारे वर्ष दोन हजार सव्वीस कसे जाणार आहे हे आपण आता बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. ओके, ठीक आहे, असू दे, चला काय हरकत नाही. थोडं चांगलं, थोडं वाईट, थोडं निगेटिव्ह, थोडं पॉझिटिव्ह, सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडतील. त्यातून आपला मार्ग दोन हजार सव्वीस, यस दोन हजार सव्वीस आपल्या आयुष्याला ग्रोथ एक लाभेल. यापेक्षा जास्त प्रयत्न आपण काय करू शकणार आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ओके, चला अजून काय काय गोष्टी आहेत. पैशा रिलेटेड जास्त प्रॉब्लेम होते भूतकाळामध्ये, म्हणजे तुम्हाला सांगते दोन हजार पंचवीसमध्ये, दोन हजार चोवीसमध्ये, दोन हजार तेवीसमध्ये पैशा रिलेटेड जे प्रॉब्लेम तुमचे सुरू होते, कसं होतं, येणं जास्त नव्हतं पण देणं जास्त होतं तुमचं. चला, आता आपण आपल्या टॉपिककडे वळूयात, आपल्या विषयाकडे वळूयात. आपल्या विषय कोणता सुरू आहे त्याच्यावरती आपण चर्चा करूयात. मी आता एनर्जी पूर्णपणे तुम्हाला सांगते की गेल्या काही काळामध्ये, भूतकाळामध्ये ज्या गोष्टी तुम्हाला त्रास देत होत्या किंवा एक कसं एक जंग जंग सुरू होत्या, म्हणजे एखादी एखाद्या पैशा रिलेटेड, करिअर रिलेटेड जी जंग सुरू होती तुमच्या आयुष्यात, जे पूर्ण एफर्ट्स देऊन तुम्ही जे कार्य करत होता, जे काम करत होता, ते कधीच तुमच्या सक्सेस होईल किंवा नाही. फक्त कार्य करणे किंवा एफर्ट्स देणे की हे सगळं सुरू होतं तुमचं, पण ते रिलीज होत नव्हतं. कारण याच्यावरती त्याचा साईड इफेक्ट म्हणजे आपण जेवढा वेळ मी तुम्हाला जेवढा वेळ दिलेला आहे, जेवढा वेळ मी तुम्हाला देत आहे, तितका रिस्पॉन्स तुमच्याकडूनही येणं गरजेचं असतं. तसंच आहे की तुमच्या आयुष्यात फक्त तुम्ही काम करत राहिला, स्ट्रगल करत राहिला, सगळ्या गोष्टी मॅनेज करत राहिला, पण त्याचा हवा तेवढा मोबदला तुम्हाला तिथून परत मिळालेला नाही आहे. त्यामुळे तुम्हाला कसं झालेलं आहे, पैसा थांबलेला आहे. जितका पैसा मिळायचा आहे किंवा आयुष्यात करिअर करण्यासाठी जितका वेग तुम्हाला हवा आहे तितका दिला, पण त्याचा रिस्पॉन्स तितका तुम्हाला मिळालेला नाही मिळालेला नाही आहे. पण अजून बाहेर देशामध्ये काम तुम्हाला बघायचं आहे किंवा कुठंतरी जास्त एनर्जी बाहेरच्या म्हणजे परदेशाची दिसते आहे. परदेशी जाऊन तुम्हाला सेटल व्हायचं होतं, सेटल किंवा झालासुद्धा असू शकता तुम्ही, ते सुद्धा असू शकतं. ह्या दोन वर्षामध्ये म्हणजे पाचच्या दोन वर्षामध्ये जो दोन हजार चोवीस ते दोन हजार सो पंचवीस या काळामध्ये तुम्ही सेटल होण्यासाठी पण खूप प्रयत्न केले असतील, ते सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये ग्रोथ थांबलेली आहे किंवा म्हणावं इतका वेग नाही आहे. खूप खूप तुम्ही प्रयत्न केला, सगळे एफर्ट्स तुमचे दिलेले आहेत, तरीसुद्धा त्यातून तुम्हाला काय मिळायचं आहे ते मिळालेलं नाही आहे मोबदला. आणि अजून स्वप्न तुमची आहेत ना, जी स्वप्न तुमची कंप्लीट व्हायची आहेत ती अजिबात ते मार्गाला लागत नाहीत किंवा होत नाहीत. अशा काही गोष्टी ज्या पास्टमध्ये झालेल्या आहेत त्या आता पूर्ण होताना दिसत आहेत. आजवर तुमचं पैशा रिलेटेड जर कोणतं कर्ज वगैरे फिटत नसेल किंवा जास्त बोजा डोक्यावरती कर्जाचा जास्त ओझं तुमच्या झालेला असेल किंवा फायनान्शियली गोष्टीमध्ये तुमचं नुकसान होत असेल किंवा हवा तिथलं मोबदला तुम्हाला परत न मिळत नसेल, फक्त भांडण, तंटा, शंका, निराशा, वादविवाद ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्या तुमच्यापर्यंत पोचत असेल तर नक्कीच की हे असं आहे की जितकं हवं तितकं इफ वेळ तुम्हाला म्हणजे ति जितकं हवं तितकं तुम्हाला मोबदला त्याचा मिळत नव्हता आजवर. म्हणजे इतके दिवस तुम्ही जितकं काम केलं किंवा त्याच्यासाठी जितके मेहनत केली ते तुम्हाला फळ त्याचं जितकं लवकर मिळायला पाहिजे होतं किंवा जितकं फळ तुम्हाला पाहिजे होतं ते तुम्हाला मिळालेलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लहानपणापासून किंवा अशी एखादी व्यक्ती असेल किंवा अनुभवातून काही काम तुम्ही करत असाल त्या कामाचा सुद्धा मोबदला हवा तितका तुम्हाला इतके दिवस झालं परत मिळालेला नव्हता. जितका आता मिळण्यासाठी सुरुवात होईल. पण अजूनही असं आहे की तुमच्या आयुष्यामध्ये एक नवीन व्यक्ती येऊ शकते, लव्ह रिलेशन घडू शकतं. लव्ह रिलेशनमधून लव्ह रिलेशन जरी नसेल किंवा अरेंज मॅरेज जर होणार असेल त्यातून सुद्धा एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात आणि आयुष्यात येताना दिसत आहे. एक्स्ट्रा मॅरिड अफेअर जरी तुमचं कोणासोबत नसेल किंवा असेल तरीसुद्धा थर्ड पार्टी सिच्युएशन तुमच्या आयुष्यामध्ये निर्माण होताना दिसत आहे. एकतरी तुमच्यासोबत असू शकतं किंवा तुमच्या पार्टनरसोबत असू शकतं. हे तुमच्यावरती अवलंबून आहे का हे एनर्जी तुमच्यासाठी आहे त्यामुळे तुमच्यासाठीच असणार आहे. थर्ड पार्टी म्हणजे तुमच्यावरती थर्ड पार्टी म्हणजे तुमच्यासोबतच मला जास्त फील होत आहे की तुमच्या आयुष्यामध्ये थर्ड पार्टीची एंट्री होत आहे किंवा झालेली असावी किंवा खूप दिवसापासून आहे, पण ती पुढे जाऊन ह्या दोन हजार सव्वीसमध्ये सुद्धा कंटिन्यू होताना दिसत आहे. लव्ह रिलेशनसाठी सांगायचं म्हटलं तरी लव्ह रिलेशनमध्ये खूप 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 छान हे दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी ग्रोथ करणारे दिसत आहे. दोघांकडून सपोर्ट चांगला मिळताना दिसत आहे, दोघांकडून ग्रोथ या नात्याला चांगली मिळताना दिसत आहे. संततीसाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर ह्या वर्षात दोन हजार सव्वीसमध्ये याचासुद्धा रिझल्ट नॅचरली प्रेग्नन्सी ह्यामध्ये जास्त दिसत आहे नॅचरल प्रेग्नन्सीसाठी आणि त्यातून ग्रोथ होताना दिसत आहे. जर संततीमध्ये जर तुम्हाला मुलगा हवा असेल तर ते सुद्धा होताना दिसत आहे. जर संततीमध्ये तुम्हाला मुलगी हवी असेल ते पन्नास टक्के गॅरंटी म्हणजे पन्नास टक्के मी सांगू शकते की ती एनर्जी कमी दिसते आहे. पण जर बेबी बॉय जर हवा असेल तर श शंभर टक्के गॅरंटीने सांगू शकते की या वर्षामध्ये तुम्हाला त्या गोष्टीसाठी अचीव करू शकता ती गोष्ट तुमच्यासाठी ती. अजून ज्या गोष्टीसाठी ग्रोथ होण्यासाठी जे अफर्ट्स तुम्ही लावलेले आहे, जो प्रयत्न तुम्ही केलेला आहे, त्यासाठी सुद्धा तुम्ही जे कष्ट केलेले आहे, जे मेहनत केलेली आहे, त्याचं फळ तुम्हाला या महिन्यामध्ये, या वर्षामध्ये मिळताना दिसत आहे. आणि त्याची सुरुवात तुम्हाला येणाऱ्या येणाऱ्या एक तारखेपासून किंवा पहिल्या महिन्यातच मिळायला सुरुवात होताना दिसणार आहे की तुम्ही जे स्वप्न होतं, जे कंप्लीट होतं होत नव्हतं आणि इतके दिवस पेंडिंग राहिलं होतं, थांबलं होतं, ते सुद्धा अचानकपणे कंप्लीट होताना दिसत आहे. पण आयुष्यामध्ये चढ उतारसुद्धा आहे. असं नाही की सक्सेसच सगळ्या आयुष्य म्हणजे सगळं वर्षभर तुम्हाला सक्सेस मिळेल असं नाही आहे. प्रत्येक आठवड्या किंवा पंधरा दिवसाने आपली एनर्जी चेंज होत असते, कारण अमावस्या आणि पौर्णिमा यामध्ये आपली पूर्ण एनर्जी बदलत असते. आता अमावस्या आल्यानंतर आपली एनर्जी चेंज होते, पौर्णिमा आल्यानंतर आपली एनर्जी चेंज होत असते. ह्या काळामध्ये जो बदल आहे आणि त्या काळामध्ये जे त्रास तुम्हाला आणि जो वेदना होणार आहेत, कोणत्याही असू शकते, ते वेदना तुम्हाला जे होणार आहेत ते मी तुम्हाला सांगते की आजवर जेवढं कष्ट केलं तर ते मार्ग चांगला असतो, व्यवस्थित असतो, तिथून तुम्ही ग्रोथसुद्धा व्यवस्थित करत असता. पण असं वाटतं की तुम्हाला त्या काळामध्ये की अजूनही मी स्थिर आहे, माझ्या आयुष्यामध्ये कोणत्या पॉझिटिव्ह गोष्टी घडत नाही आहेत, माझ्या पॉझिटिव्ह गोष्टी कोणत्या होत नाही आहेत, मी काय करू, मी काय केलं पाहिजे की माझ्या आयुष्यामध्ये ग्रोथ झाली पाहिजे, माझा काही जगून उपयोग नाही आहे, माझ्या आयुष्यात चांगलं काही होण्यासारखं मी काही करत नाही आहे, अशा काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला फिलिंग सतत येत राहतील. ज्यावेळी तुमची पंधरा पंधरा दिवसाची एनर्जी चेंज होत असणार आहे त्यावेळेला ही एनर्जी तुम्हाला फील होत राहणार आहे. वादविवाद करणे, भांडण होणे अशा काही गोष्टी आहेत. ह्या टिप्स तुम्ही फॉलो करायच्या आहेत जेणेकरून तुम्हाला हे त्या काळामध्ये थोडं मनस्थिती शांत ठेवायची आहे. होता होईल तेवढं कुणाशी जास्त कॉन्टॅक्ट ठेवायचा नाही आहे, जास्त बोलायचं नाही आहे कोणाशी, किंवा कोण काही वाईट बोललं तर तिकडे आपण लक्ष द्यायचं नाही आहे, कारण आपले रिॲक्शन त्याच्यावरती काही द्यायचं नाही आहे. शांत राहायचं आहे त्या काळामध्ये. पंधरा पंधरा दिवसांनी जेव्हा आपली एनर्जी चेंज होत असते तेव्हा, कारण त्याच्यामुळे वेळ एका दिवसाची असते पण आयुष्य आठ दिवसाची परत आणि खराब होण्याची वेळ असते, त्यामुळे आपली ग्रोथ जी होणार असते ती थांबते. म्हणून कधीही झालं तर थोडं शांतता घेणे गरजेचे आहे. अधूनमधून तुम्हाला जर असं काही होत राहिलं तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत, जेणेकरून रागावर कंट्रोल किंवा मनस्थिती शांत राहिली पाहिजे. अशा सगळ्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजे. तुम्हाला मेडिटेशन केलं पाहिजे. द दर पंधरा दिवसाला तुम्हाला मेडिटेशन केलं पाहिजे, किंवा ज्यावेळी तुम्हाला अशा राग येईल किंवा असं वाटत असेल तेव्हा तुम्हाला शांतता घेणं खूप गरजेचं आहे. अजून असं सांगायचं म्हटलं तरी पण या वर्षामध्ये कष्ट पण खूप आहे. तुम्हाला असं समजू नका की कष्ट नाही, कष्ट खूप म्हणजे अतिशय आहे, पण त्याचं फळसुद्धा तुम्हाला तितकं लवकरात लवकर मिळणार आहे. दहाव्या महिन्यामध्ये तुम्हाला फळ मिळणार आहे. दहा महिने दहा महिने हा शुभ आहे तुमचा. दहा, एक, दोन, तीन, तीन वेळा तीन, चार, चार म्हणजे दहा तारीख तुमच्यासाठी शुभ असणार आहे. दहा तारखेला दहाव्या महिना दहा तारीख किंवा एक आकडा, एक तारीख किंवा एक अंक हे तुमच्यासाठी शुभ असणार आहे या वर्षाचा. आणि दुसरा असा आहे की अशुभ काळ आणि अशुभ वेळ हे मी तुम्हाला सांगू इच्छिते की कधी आहे तुमच्या आयुष्यामध्ये वाईट काळ. श्री स्वामी समर्थ. बघा मग पाच तारीख ही जास्त म्हणजे खूपच तीक्ष्ण म्हणजे खूपच जास्त दिसत आहे की पाच महिना, पाचवा महिना आणि पाच तारीख ही तुमच्यासाठी अशुभ राहणार आहे. त्या काळामध्ये तुम्ही कोणतंच काम शुभ करायचं नाही आहे. तारीख पूर्णपणे लक्षात ठेवा. पाच तारीख ही अशुभ आहे, पाचवा महिनासुद्धा अशुभ आहे. या का या महिन्यामध्ये कोणतंच चांगलं काम तुम्ही करायचं नाही आहे. फायनान्शियली बघायला गेलं तर ह्या महिन्यामध्ये, ह्या वर्षामध्ये तुमची ग्रोथ चांगली आहे, पण ही ग्रोथ होण्याची सुरुवात तुमच्या आयुष्यामध्ये चौथ्या महिन्यापासून आहे. आणि ह्याची फुलं जी पाकळी जी फुलणार आहे ह्याची सुरुवात जी आहे ती जानेवारी महिन्यापासूनच सुरुवात होणार आहे. आणि एक तारीख आणि दहा तारीख हे तुमच्यासाठी शुभ आहे. या दोन्ही तारखेपैकी तुम्ही कोणतंही काम शुभ कार्य करू शकता. अजून असं दिसतंय की एंट्री म्हणजे जास्त एंट्री जास्त आयुष्यामध्ये को कोणाची तरी होताना दिसत आहे तुमच्या आयुष्यामध्ये. बाकीची फॅमिली तुमची व्यवस्थित राहणार आहे. सुख दुःख ही वाटून घेतल्यासारखी म्हणजे ते काय फॅमिलीमध्ये होतच राहतं. पैशा रिलेटेड जर प्रॉब्लेम प्रॉब्लेम असतील तर देणं घेणं जर पास्टामध्ये नसेल किंवा भूतकाळ म्हणजे येणाऱ्या काळासाठी जर तुम्ही देणं घेणं करणार असाल तर कमीत कमी आठव्या महिन्यामध्ये काढू नका, देणं घेणं कुणाचं करू नका. आठ महिने आठवा महिना संपल्यानंतर तुम्ही कुणाचंही देणं घेणं असेल तर किंवा तुम्हाला कर्ज एखादं लोन घ्यायचं असेल किंवा कोणाकडून तर उसनवार थोडेफार पैसे घ्यायचे असतील तर आठवा महिना सोडून कोणत्याही महिन्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे इतकी म्हणजे ते कर्ज लवकर फिटून जाईल. एखाद्याचा हात जड असतो, लवकर आपले ते पैसे फिटत नाही किंवा आपल्याकडून देणं लवकर होत नाही. म्हणून होता होईल तेवढा आठवा महिना म्हणजे आपल्यासाठी तो धोकादायक आहे. त्या महिन्यामध्ये तुम्ही देणं पैशासाठी संदर्भात मी सांगते आहे की तो महिन्यामध्ये त्या महिन्यामध्ये तुम्ही पैसे किंवा काहीही कोणत्याही गोष्टी तुम्हाला घ्यायच्या नाही आहेत पैशा रिलेटेड. तर अजून काय असू शकतं, अजून काय मी सांगू शकते? श्री स्वामी समर्थ. हां, अजून असं आहे की कुलदेवीने स्वामी स्वा कुलदेवीतेचा आणि ग्रामदेवतेचा हे तुमच्यावर आश आशीर्वाद खूप आहे, पण तुम्हाला काही गोष्टी फॉलो करायच्या आहेत. तर देवीला एका वर्षातून ह्या वर्षातून एकदा तरी जाऊन यायचंच आहे आणि रागावरती कंट्रोल ठेवायचा आहे. इरिटेट जास्त व्हायचं नाही आहे. एखादं स्वप्न जर तुम्हाला हवं त्या वेळेत कंप्लीट नाही झालं या वर्षामध्ये तर तुम्हाला नाराज व्हायचं नाही आहे, पण ह्या वर्षभरात ते कंप्लीट होताना दिसत आहे. दहाव्या महिन्यात तुम्हाला यश मिळताना दिसत आहे. यश मिळता मिळत आहे याचा अर्थ म्हणजे सगळ्या कामं तुमची ग्रोथ होऊन तुम्हाला तुम्ही मार्गी लागताना दिसत आहे. अजून अनुभवाची शिदोरी तुमच्याजवळ आहे, त्यामुळे पास्टमध्ये ज्या गोष्टी केल्या त्याचा अनुभव चांगला खूप भयानक आहे. त्यामुळे येणाऱ्या दोन हजार सव्वीसमध्ये त्याची बरोबर तुम्ही लिंक लावून ग्रोथ व्यवस्थित करणार, स्टेप बाय स्टेप सगळ्या पायऱ्या तुम्ही व्यवस्थित चढणार आहे, हे तुम पण तितकंच सत्य आहे. अजून मी कवड्यांवरती सांगते तुम्हाला. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझे व्ह्युअर्स आहे तर ते धनुराशीसाठी आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये जी ग्रोथ सुरू होणार आहे दोन हजार सव्वीसची ती व्यवस्थित होईल का, त्याचा आडफाटा कोणता येईल का? उजवा कौल हवा आहे आई जगदंबे माते, आई जान आई देवी, उजवा कौल दे. एक हां, जरासं जरासं जरा जरा घुमणं फिरणं म्हणजे कसं आहे, एका गोष्टीसाठी तुम्हाला अडकून पडल्यासारखं होईल, ते सुद्धा होईल तुम्हाला. एका जर एखादी गोष्ट तुम्हाला वर्षभरात समजा आता या महिन्यामध्ये मला एखादी गोष्ट फॉलो करायची आहे, मला ते ड्रीम कंप्लीट करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला घुमवत राहणार देवी. म्हणजे तुम्ही स्वतःच फिरत राहणार की त्या गोष्टीमागं की मला हे करायचं आहे, मला हे करायचं आहे, मी हे करणार, मी ते करणार, त्यासाठी जे करावं लागेल, जे करणं गरजेचं आहे ते सगळं करणार. पण ती गोष्ट होणार, शक्यतो होणारच होणार. पण त्याच्यासाठी एफर्ट्स म्हणजे तुम्हाला कष्ट खूप आहेत, फिरावं लागेल काहीतरी त्याच्यासाठी. बघा, समजा ही एक वस्तू आहे आणि ही वस्तू आणण्यासाठी मला खूप लांबून इथवर यायचं आहे, तर हे इथवर येण्यासाठी मला जो खर्च आहे, पैसा म्हणा, मदत म्हणा, कोणाचं काही लागत असेल किंवा इथपर्यंत पोचण्यासाठी जो जो पल्ला जो पार करायचा आहे तो तुम्हाला ह्या गोष्टीसाठी पार करायचा आहे आणि तो तुम्ही करू शकता. ही अडचण जी आहे ती तुमची निघून जाईल, पण थोडा त्रास होईल, हे पण दिसतं आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा चौदा चौदा आणि पाच पाच, ठीक आहे. कुलदेवतेचा निघता आहे. कुलदेवतेला एकदा जाऊन या, नक्की जाऊन या. कुलदेवतेचा कौल आहे उजवा. कुलदेवतेचा आशा आज्ञा आहे की कुलदेवतेने तुम्हाला भेटायला बोलवलेलं आहे. तुम्हाला एकदा जाऊन देवीची ओटी भरून यायचं आहे आणि नंतर पुढचं कार्य सुरुवात करायचं आहे. सगळ्या कार्यात यश देवीनं चा उजवा कौल आहे. देवीने सांगितलेलं आहे की जे कार्य तुझं थांबलेलं आहे, पैशा रिलेटेड कोणतंही असेल तर ते होताना दिसत आहे. देवीचा आशीर्वाद आहे तुमच्यासोबत, देवीने उजवा कौल दिलेला आहे. पण पैशा रिलेटेड, बिझनेस रिलेटेड किंवा संतती रिलेटेड, लग्ना रिलेटेड जर तुमचं काही प्रॉब्लेम आता सुरू असतील तर ह्या दोन हजार सव्वीसमध्ये ते कंप्लीट होताना दिसत आहे. आणि महिना शुभ महिना आणि ते काम कंप्लीट होण्याची चान्सेस जास्त जर म्हटलात तर दहावा महिना तुमच्यासाठी योग्य आहे. त्या महिन्यामध्ये तुमची सगळी कामं पूर्ण होतील. एखादा उपवास जर तुम्हाला धरायचा असेल या वर्षामध्ये तर मंगळवार देवी कुलदेवीनी स्वामिनीचा मंगळवार तुम्ही धरू शकता. मंगळवारचा उपवास तुम्ही करू शकता. आणि रंग म्हटलात तरी केसरी आणि पांढरा, या वर्षाचा केसरी आणि पांढरा तुमच्यासाठी शुभ आहे हे तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. आणि अशुभ तर बोलायचं गेलं तर राखाडी कलर आणि भडक लाल, डार्क लाल, एकदम डार्क लाल रक्त म्हणजे असं एकदम डार्क भडक कलर जो असतो ते बघितलं की आपल्याला खूप इरिटेड होतं, असा कलर तुम्हाला यूज करायचा नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला टिप्स फॉलो करायच्या आहेत. अजून हे सगळं व्यवस्थित क्लिअर होऊन जाईल तुमच्या दोन हजार सव्वीसमध्ये. दोन हजार सव्वीस तुम्हाला खूप खूप छान आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.